मुंबईची तुंबई झाली आहे. काल रात्री झालेल्या पावसात राज्य सरकारची पोल खोल झालेली असून 250 कोटी रुपये खर्च करून देखील मुंबईचं जनजीवन विस्कळीत झालंय. राज्य सरकारनं सुद्धा दावे केलेले आहेत की यंदा मुंबईत पाणी तुंबणार नाही, पण तुम्हीच बघा, संपूर्ण मुंबई आता जलमय झाली आहे. कुर्ला, साकीनाका आणि सगळ्या मुंबईतच पाणी साचलंय. एकंदरीत असं दिसतंय की मुंबईतील करदात्यांची लूट ही मुंबई महानगरपालिकेत सुरू आहे, अशी प्रतिक्रिया बृहन्मुंबई महानगरपालिकेतील माजी विरोधी पक्षनेते रवी राजा यांनी दिली आहे.
मुंबईच्या तुंबई झालेला आहे. काल रात्री जे पाऊस मुंबईमध्ये पडले आहे त्या पाऊसमध्ये मुंबईच्या पोलखोल ठरलेला आहे. ज्या महानगरपालिकाने असा सांगितलं की या वर्ष पाणी साचणार नाही आणि तुंबणार नाही, 250 कोटी रुपये खर्च करून बघा की मुंबईचे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. याचे पूर्ण कारणीभूत आहे बृहन्मुंबई महानगरपालिकाचे प्रशासन आणि प्रशासक आणि त्याच्यासोबत जे दावे राज्य सरकारने केलेलं आहे की यावेळी मुंबईमध्ये पाणी तुंबणार नाही. आपण बघा की पूर्ण मुंबई जलमय झालेलं आहे आणि King Circle, Gandhi Market, Dadar, Sion Circle, Kurla, Sakinaka आणि पूर्ण मुंबईमध्ये या पाऊसमध्ये पूर्ण जलमय झालेलं आहे. या कुठे ना कुठे असा दिसत आहे की मुंबईचे जे करदाते आहे त्याचे पैसेचे बृहन्मुंबई महानगरपालिकामध्ये लूट जे चालू आहे एकंदरीत या उघड आलेला आहे असा माझा दावा आहे.